नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा मित्रांनो, मा मागील तुम्हाला दोन चार दिवसापूर्वीच मी स्टॉक मार्केट रिलेटेडबद्दल शेअर डिस्कस केले होते. जसं की त्यात एंजल वन, आनंद राठी अशा आणि फाईव्ह पैसा या अशा चार का पाच कंपन्याबद्दल तुम्हाला डिस्कस केलं होतं आणि त्यातला हा एक एक स्टॉक माझा विसरला तुम्हाला सांगायचा. बघा, या स्टॉकचं नाव असं, या शेअरचं, या कंपनीचं नाव असं आहे शेअर इंडिया सेक्युरिटी लिमिटेड. हा पण एक खूप चांगला ब्रोकरचा स्टॉक आहे आणि हा पण एक खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. आपणाला जसं आपलं मार्केट वाढणार आणि जसे लोक इन्व्हाइट होणार, जे जेवढे जास्त लोक अकाउंट ओपन करतील, डिमेट अकाउंट ओपन करतील, तेवढे या शेअरला आणखीन गती होण्याची जास्त संभावना आहे. आणि मित्रांनो, त्या स्टॉकपेक्षाही हा स्टॉक चांगला आहे, म्हणजे त्याच्या स्टॉकसारखाच हा स्टॉक आहे. फक्त मला हे रिकमेंड करता आला नाही, मला योग्य वेळेस हा स्टॉक सापडला नाही. ऑलरेडी माझ्याकडे आहे, पण मी विसरलो तुम्हाला हे स्टॉक सजेस्ट करण्यासाठी. तर बघा, शेअर इंडिया सिक्युरिटी लिमिटेड हा खूप चांगला पद्धतीचा स्टॉक आहे. अठराशे नव्याण्णव रुपये सध्याची या स्टॉकची प्राईस आहे. एका महिन्याचा ओव्हरऑल जर रिटर्न बघितला, चार पर्सेंटपर्यंत आपल्याला प्लसमध्ये दिसतो. आणि मागील फक्त सहा महिन्यामध्ये या स्टॉकने जवळपास एक अठ्ठावन्न पर्सेंटपर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवलेला आहे. का तर ही कंपनी आता ऑल टाईम हायवर येणार आहे. का तर मार्केटही आता सध्या ऑल टाईम हायवर आहे. मार्केटही खूप मार्केटमध्ये तेजी आहे, त्यामुळे हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं गती घेत आहेत. बघा, या कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन जवळपास दोन वर्ष कंप्लीट झाले, तीन वर्ष कंप्लीट झाले. पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीसला मार्केटला लिस्ट झाली कंपनी आणि तेव्हापासून या कंपनीनं सतराशे अठ्ठावीस पर्सेंट म्हणजे खूपच जास्त रिटर्न मिळवून दिलेले आहेत, एवढी छोटी कंपनी असून सुद्धा. बघा, आपण इथेही जरी पैसे लावले असते तरी आपले वाढले असते, आपण इथेही जरी लावले असते पैसे तरी आपले वाढले असते. पण कुठेही आपण इन्व्हेस्टमेंट केली तरी या स्टॉकमध्ये वाढतात पैसे. का तर मार्केट हे ऑल टाईम हायवर आणि जेवढं मार्केट जास्त वर जाणार तेवढे हे स्टॉक जास्त गतीनं वर वर जाणार मित्रांनो, आणि तेवढं आपल्याला जास्त बेनिफिट मिळण्याचा प्रयत्न होणार या स्टॉकमधून, बरोबर आहे. तर जेवढं मार्केट आणि मार्केट तर ऑल टाईम वरच जाणार आहे, टेम्पररी खाली येऊ शकते, काहीतरी संभावना जर झाली, काहीतरी गडबड झाली मार्केटला तर खाली येऊ शकते थोडंफार, थोड्याफार हॉलेट व्हॉलेटिलिटीमध्ये हा स्टॉक खा खालीवर होऊ शकत नाही. जास्त कुठला तरी एखादा क असं एखादी सिच्युएशन आली, समजा कोविडची किंवा युक्रेनसारखी एखादी जर मोठी जर धाड आली आपल्या मार्केटवर तरच हा स्टॉक खाली येऊ शकतात. कारण की या स्टॉकमध्ये खाली येण्यासारखं काही नाही, कारण की दिवसेंदिवसे डिमेट अकाउंट हे ओपन आणखीन जास्तीत जास्त होत आहे, त्यामुळे या स्टॉकमध्ये खाली येण्याची संभावना कमी आहे. हे स्टॉक अत्यंत महत्त्वाचे आहे मित्रांनो लाईफसाठी आपल्या. आणि स्टॉक मार्केटमध्ये जर आपण असाल तर अशा ब्रोकरविषयी आणि शेअर मार्केटविषयी जे स्टॉक आहेत याच्यामध्ये तर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. कारण की आपण इन्व्हेस्टमेंटच अशा पद्धतीनं करायलो की आपणच ते काम करतो. आपणच आपणाला जर मार्केटमध्ये यायचं असेल तर आपण डिमेट अकाउंट ओपनच करून येतो, म्हणजे हे असे शेअरबद्दल आपणाला गरजेचं आहे.
आणि हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. जेवढे जास्त लोक मार्केटमध्ये येतील तेवढे जास्त हे शेअर जास्त धावण्याचा प्रयत्न करतील, ना की सेपरेट यांचा बिझनेस. यांचा बिझनेस कशाच्याबद्दल आहे? फक्त शेअर मार्केट रिलेटेड या बी कंपन्यांचा बिझनेस आहे. तर आपणाला ह्या कंपन्यामध्ये आपली थोडी का होईना पण कॅपिटल आपली असणं गरजेचं आहे, कारण की आपणाला मल्टीबॅगर रिटर्न मिळवायचं जर असेल तर या अशा स्टॉकमध्ये येणं गरजेचं आहे मित्रांनो. तर चला चार्टकडे बघितलं तर खूप चांगला पद्धतीचा चार्ट दिसतो आपणाला. सर्वप्रथम आपण या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल चेक करू. बघा, मार्केट कॅप जर बघितलं तर या कंपनीचं फक्त सहा हजार दोनशे वीस मार्केट कॅप आहे आणि या सध्याची करंट प्राईस जर बघितली तर अठराशे शहाण्णव रुपये. आणि मित्रांनो स्टॉकचा जर पी जर बघितला तर खूपच स्वस्तामध्ये आपल्याला हा स्टॉक सध्या मिळतो, फक्त चौदा. बघा, खूप आता या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. छोटी कंपनी आहे तरी पण सुद्धा झिरो पॉईंट पंचेचाळीस पर्सेंट डिव्हिडंडसुद्धा देते. आणि आर ओ सी आणि आर ओ ई बघा सर्वात बेस्ट वाटला मला या स्टॉकचा. बघा, बावन्न पॉईंट चार पर्सेंटपर्यंत आर ओ सी आहे आणि आर ओ ईचा जर विचार केला तर पंचेचाळीस पर्सेंट आहे. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. कमी अमाऊंटनं या स्टॉकमध्ये आरामशीर चालू शकतो आपण. एक नऊ दहा हजारीत जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली सुरुवातीला तरी आपलं खूपच आपणाला असं या स्टॉकमधून आपल्याला बेनिफिट मिळू शकतो येत्या पाच दहा वीस वर्षामध्ये, कारण की एवढी प्रॉफिटेबल कंपनी आणि एवढा चांगल्या पद्धतीनं ही कंपनी काम करताना दिसते आणि या कंपनीचा बिझनेसही आपल्याला हटकी दिसतो. बघा, या कंपनीचं जर आपण फेस व्हॅल्यूचा जर विचार करू तर दहाचा दिसतो. सर्वात प्रथम आपल्याला बघायचं आहे आता ही कंपनी चांगली आहे की नाही, हे सेलवर आपण डिसाईड डिसाईड करू शकतो की सेल कशा पद्धतीनं कंपनी करते. मार्च दोन हजार सोळाला या कंपनीने असा सेल दिला होता चौऱ्याहत्तर करोड, त्याच्यानंतर एकशे दहा, त्याच्यानंतर एकशे अडतीस, दोनशे सहा, दोनशे अठ्ठावीस, चारशे त्रेपन्न, आठशे बासष्ट, त्याच्यानंतर एक हजार अठ्ठ्याऐंशी आणि तेराशे अठ्ठावन्न. खूप असं चांगला ही कंपनी सेलमध्ये रिस्पॉन्स दाखवते आपल्याला आणि खूप अशी या कंपनीचे नंबर एक वर्षी दरवर्षी या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने नंबर ही कंपनी इन्क्रीज करत आहे. बघा, नेट प्रॉफिटचा विचार करूयात आपण. नेट प्रॉफिट सुरुवातीला बघू शकतो सहा करोड, आठ करोड, पंधरा करोड, पंचवीस, एक्केचाळीस, एक्क्याऐंशी, दोनशे एक, तीनशे एकतीस आणि चारशे सतरा. खूप चांगला असा रिस्पॉन्स दाखवते कंपनी. आणि या कंपनीचा जर एकदा बॅलन्स शीटवर विचार केला तर बघूयात आपण या कंपनीवर कर्ज किती आहे. तर कर्जाचा विचार केला तर पाचशे एकोणसत्तर करोड या कंपनीवर कर्ज आहे, पण यांच्याकडे रिझर्व्ह बघा किती आहे, अकराशे शहाऐंशी यांच्याकडे रिझर्व्ह आहे. म्हणजे यांच्या खिशात अकराशे शहाऐंशी करोड आहेत आणि यांना फक्त काढून द्यायचे किती खिशातले पाचशे एकोणसत्तर करोड फक्त यांना देणे आहे. म्हणजे यांच्याकडे उर्वरित आपल्याकडे आणखीनही यांच्याकडे बाकी राहणार आहे. याचा अर्थ आपण असं गृहीत धरू की रिझर्व्ह यांच्याकडे जास्त आहे आणि कर्ज यांच्याकडे कमी आहे, तर आपण हा स्टॉक आपल्याला कमी डेट आहे या स्टॉक स्टॉकवर असं गृहीत धरलं तरी चालते. इन्व्हेस्टर बघूयात या कंपनीमध्ये शेअर होल्डिंग पॅटर्न जर विचार केला तर प्रमोटरकडे एकावन्न पर्सेंट आहे आणि पब्लिक आणि फॉरेन इन्व्हेस्टरकडे याच्यामध्ये एक पॉईंट सात पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो पॉईंट त्रेपन्न पर्सेंट आणि पब्लिककडे मित्रांनो शेहेचाळीस पर्सेंट पब्लिककडे. आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य स्टॉक हा स्टॉक आहे. आपण या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपली एक नऊ दहा हजाराची कॅपिटल पाच हजार रुपयापासून जरी सुरुवात केली तरी चालते, कारण की हा ब्रोकर रिलेटेड स्टॉक आहे. म्हणजे आपणाला येत्या भविष्यामध्ये शंभर टक्के याच्यातून चांगल्या पद्धतीचा रिटर्न मिळणार. जेवढे जास्त लोक मार्केटला इन्व्हेस्ट होणार, जेवढे जास्त लोक मार्केटमध्ये येणार, जेवढे जास्त लोक mutual fund account account open करणार आणि जेवढे जास्त लोक येतील तेवढे हा जास्त शेअर बूम मारतील येत्या काही द दहा वीस वर्षाच्या कालावधीत. तर आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकचा विचार करूयात. मेक्स मेकस्टार फूड लिमिटेड आणि या स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितली तर तीनशे अठ्ठावन्न. मेकस्टार फूड म्हणजे ही कंपनी एक फूडमध्ये काम करते, जसं की मसाले पदार्थ, फूडचे आयटम ही कंपनी प्रोव्हाइड करण्याचं काम करते, मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते, पॅकेजिंगसुद्धा करते आणि सेल पण सुद्धा करते, बरोबर आहे. तर या कंपनीचा आपण चार्टचा जर विचार केला तर चार्ट बघू शकतो आपण. एका महिन्यामध्ये ओव्हरऑल एकदम फ्लॅटमध्ये दिसतो आणि सहा महिन्यामध्ये या कंपनीनं बावीस पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये रिटर्न दाखवलेले आहेत. आणि ही कंपनी मार्केटला लिस्ट झाली अठरा फेब्रुवारी दोन हजार बावीस, म्हणजे बावीस पूर्ण धरा आणि तेवीस, म्हणजे या कंपनीला जवळपास दोन वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि दोन वर्षामध्ये या कंपनीनं पॉझिटिव्हमध्ये रिटर्न दाखवलेला आहे. जवळपास एकशे त्र्याहत्तर पर्सेंटपर्यंत या कंपनीनं रिटर्न दाखवलेला आहे. आणि या स्टॉककडे बघा, एका चांगल्या गतीने हा स्टॉक हळूहळू हळूहळू का होईना पण वरवरच्या दिशेने चाललेला आहे. म्हणजेच नक्कीच या स्टॉकमध्ये काहीतरी वेगळी, या बिझनेसमध्ये पण काहीतरी वेगळा दम असणार आहे, तेव्हाच हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स दाखवत आहे आणि हळूहळू आपल्या वरच्या दिशेने चालला आहे. बघा, तर आपण या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करू. मार्केट कॅपचा जर विचार केला या कंपनीचा, फक्त तीनशे साठ एकोणसाठ करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी, खूप हाय रिस्क कंपनी आहे, बरोबर आहे. करंट प्राईस जर बघितलं तर तीनशे एकोणसाठचा करंट प्राईस आहे आणि स्टॉकचा पी जर बघितला तर त्रेचाळीसचा दिसतो. डिव्हिडंड सध्या तरी नाही कंपनी देत, कारण की छोटी कंपनी. आर ओ सी बघितलं तर एकवीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर तेवीस पर्सेंटपर्यंत. फेस व्हॅल्यू जर बघितला तर दहाचा दिसतो. आपल्याला सेल बघायचा आहे कंपनीचा, सर्वात प्रथम सेल बघणं गरजेचं आहे आपल्यासाठी. कंपनी सेल कसा करते, मार्च दोन हजार चौदाचा आपल्यासमोर डाटा दिसतो आणि सुरुवातीला कंपनीनं एक आठ करोडचा सेल केला होता. इतकी छोटी कंपनी, मार्केट कॅप किती छो कम कमी या कंपनीचं, तरी पण आठ करोडच्या नंतर चौवेचाळीस करोड, अठ्ठ्याहत्तर करोड, सत्त्याण्णव करोड, एकशे दोन, एकशे एक्केचाळीस, एकशे बासष्ट आणि एकशे बासष्ट, एकशे पंच्याऐंशी, दोनशे अडुसष्ट आणि दोनशे त्रेसष्ट. खूप चांगला असा ही रिस्पॉन्स दाखवते आणि कंपनी बघितलं तर खूपच मार्केट कॅप कमी आहे आणि तरी पण सेल चांगल्या पद्धतीने दाखवते, पण नेट प्रॉफिट बघणं गरजेचं आहे. कंपनी हे बघा, सुरुवातीला एक करोड, एक करोड, एक करोड, दोन करोड आणि तीन करोड, चार, पाच, दहा आणि आता अकरा. आता कुठंतरी कंपनी चांगल्या पद्धतीनं ही कंपनी प्रॉफिटमध्ये येताना आपणाला दिसून येते. बघा, बॅलन्स शीटचा जर विचार करू तर छोटी कंपनी म्हणल्यावर या कंपनीवर कर्ज असू शकते. बघा, कर्ज बघूयात आपण तर इथं एक्क्याऐंशी करोड कर्ज दिसते आणि रिझर्व यांच्याकडे चाळीस करोडचं रिझर्व दिसते. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत जर बघितलं मित्रांनो तर थोडंसं कर्ज जास्त हे आपल्या पॉईंट लक्षात असू द्या. कर्जाविषयी आणि इन्व्हेस्टर लोकांविषयी हे आपले हे पॉईंट आपल्या डोक्यामध्ये सतत असले पाहिजेत की कर्ज कुण्या कंपनीवर जास्त आहे, कुण्या कंपनीवर कमी आहे, प्रमोटर कोण्या जास्त आहेत, होल्डर म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्न कशा पद्धतीचं आहे, फॉरेन इन्व्हेस्टर आहेत का, डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत का, हे आपल्या ज्या आपल्याला स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची हे आपल्या सतत डोक्यात असलं पाहिजेत. बघा प्रमोटरचा जर विचार करूया तर अडुसष्ट पर्सेंट प्रमोटरकडे, फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये दोन पॉईंट बेचाळीस पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर एक पर्सेंटपर्यंत आहे आणि बाकी उर्वरित जे आहे रक्कम ती पब्लिककडे मित्रांनो. बघा प्रमोटर पण आहेत एवढ्या याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रमोटरची होल्डिंग आहे, फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत. एवढी छोटी कंपनी असून आणि एवढं मार्केट कॅप या कंपनीचं छोटा असून या लोकांनी विश्वास ठेवलेला आहे स्टॉकवर, या कंपनीवर विश्वास ठेवलेला आहे आणि यांच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. बघा मित्रांनो, साईटवर आल्याच्या नंतर कळते आपणाला मेकस्टार फूड या कंपनीचं नाव आहे आणि ही कंपनी फूडमध्ये काम करते, जसे की मसाले पदार्थ, डाळ, चावल अशा अशा सर्व गोष्टींना ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते आणि हे कंपनी काय करते परत सेल पण करते चांगल्या पद्धतीने, जसे की पापड, म्हणजे खूप फूडमध्ये म्हणजे खूप आयटम येतात. आणि मित्रांनो हे ग्रामीण भागात तर नाही पण जास्ती शहरी भागामध्ये एवढं याला प्रमाण जास्त आहे. आणि असं काही समजायचं नाही की मोठी कंपनी काय एक तर फूडमध्ये काम करते, पण ह्या फूडमधल्या ह्या छोट्या छोट्याच कंपन्या चांगल्या काहीतरी मोठं बॅकग्राऊंड बनवून देतात मित्रांनो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ना की मोठमोठ्या कंपन्या तर आपल्याला माहिती आहे सगळे लोक मोठमोठ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, पण अशा छोट्या छोट्या कंपन्या आणि काहीतरी वेगळे बिझनेस याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. यांच्याकडे फार कमी लोकांची नजर असते. ही क ह्या गोष्टी कमी समजू नका, खूप महागड्या वस्तू येतात. ही ग्रामीण भागामध्ये नाहीच जास्त चालणाऱ्या, पण शहरी भागामध्ये याच्याशिवाय खूप खूप म्हणजे याला खूप खूप स्कोप असणार आहे भविष्यात बी. आटाशिवाय पण लोक राहू शकत नाही, त्याच्यामध्ये मसाला, पापड सर्व पॅकिंग व वस्तूवर आलेलं आहे आता. आणि ह्या ही कंपनी फक्त त्या गोष्टीचं एक पॅकेजिंग करते, सेल पण चांगल्या पद्धतीने करते आणि मोठमोठाले स्टोअरसुद्धा या कंपनीचे आहेत मित्रांनो. बघा बघू शकतो आपण सगळ्या गोष्टी फूडमध्ये जेवढ्या गोष्टी येतात ही गोष्ट ही कंपनी तेवढ्याही बनवण्याचं काम करते आणि सेल पण करण्याचं काम करते. बघा मित्रांनो, स्टॉकचं कड जर बघितलं तर खूप चांगला स्टॉक आहे, आपण इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य स्टॉक आहे आणि आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. एका रेंजमध्ये सध्या तरी हा स्टॉक ट्रेड करताना आपल्यासमोर दिसतोय. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, हे व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. मित्रांनो नवीन कोणी जर व्हिजिट केला असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.